भगवंतांनी उदाहरण कोणाला दिलं? प्रसेनजित राजाला. की प्रसेनजित राजा, जर एखाद्या राजासंग तुमचं जर युद्ध झालं तर कसं काय तुम्ही तपासणार? मग एक क्षत्रिय व्यक्ती तुमच्याकडे आला, त्याला काहीच नाही येत, त्याला तलवार चालवता येत नाही, काही अभ्यास करत नाही, आहे की नाही, नाही आखाडा करत, जर युद्धामध्ये त्याला पाठवलं तर हा पळून जाऊ शकते, पाठ दाखवू शकते जर, आहे की नाही. हा, हा पहिला व्यक्ती आला. दुसरा व्यक्ती कोणाला? ब्राह्मण आला. दुसरा कोण व्यक्ती आला? ब्राह्मण आला. आणि ब्राह्मणालाही शस्त्र चालवता येत नाही, ब्राह्मण अभ्यास करत नाही आणि ह्याच्या विरुद्ध हे करत आहे, याला काही होत नाही. तिसरा व्यक्ती कोणाला? क्षत्रिय ब्राह्मण, त्याच्यानंतर वैश्य आला. वैश्यालाही शस्त्र चालवता येत नाही. तुम्ही याला याला सैन्यामध्ये भरती करसाल का? नाही करू शकत, कारण की यांना काहीच येत नाही ना. जर यांना सैन्यामध्ये भरती केलं तर स-, सैन्य जर आपण जर एकामेकासंग युद्ध करण्यासाठी पाठवलं, याला काहीच येत नाही, ते तर येऊन मारून जातील ना, तुमच्यावर आक्रमण करतील. म्हणून काय सांगितलं की नंतर आला वैश्य. मग वैश्याला काही येत नाही, त्यांना अभ्यास केला नसतो, जा हा भी भागोळा असतो, भित्रा असतो, आहे की नाही. मग हाही बाजूला जातो. त्याच्यानंतर एक शूद्र व्यक्ती येतो. शूद्र व्यक्ती तिथं त्यालाही अभ्यास नसतो, त्यालाही शस्त्र चालवता येत नाही, त्याला काही करता येत नाही, तो डरपोक असतो, प-, पळून जाणारा असतो युद्धामधून. अशा लोकांना सांगतात भगवंत. नंतर भगवंत म्हणतात, जर तुमच्याकडे एखादा व्यक्ती आला, म्हणजे उदाहरण ब्राह्मण व्यक्ती आला, त्या ब्राह्मण व्यक्तीला शस्त्र चालवता येते, शस्त्र चालवण्याची कलाही माहीत आहे, त्याला अवगत माहीत आहे, भालाफेक माहीत आहे, तलवार सर्व गोष्टी त्याला माहीत आहे. मग याला तुम्ही या सैन्यामध्ये भरती करून घेसाल का नाही करून घेसाल? भगवंत म्हणजे प्रसेनजित राजा म्हणतो, प्रसेनजित राजा काय म्हणतात, हो भगवान, अशाच व्यक्तीला मी या सैन्यामध्ये भरती करणार आहे. काय करणार आहे? भरती करणार आहे. त्याच्यानंतर कोण येणार? त्याच्यानंतर वैश्य आला. मग वैश्यांनी सर्व गोष्टी येतात, त्याला शस्त्र चालवता येते, त्याला त्याचा अभ्यास माहीत आहे, तो डरपोक नाही आहे, तो भागोळा नाही आहे, तो पाठ दाखवणारा नाही आहे. अशा जर व्यक्ती असेल तर याच्यामध्ये सैन्यामध्ये भरती करून घेसाल का नाही करून घेसाल? करून घेसाल ना, कारण की पुढे युद्ध करायचं आहे. उदाहरण आहे बरं. तर हे नंतर तुमच्याकडे सगळ्यात आखरी कोण येतो? शूद्र येतो. जसं की आता एक जानेवारी आहे ना, आहे का नाही? एक जानेवारीला काय केलं, पाचशे लोकांनी, आहे की नाही, पाचशे लोकांनी अठ्ठावीस हजार लोकांना धूळ चाटवली, म्हणजे मारून टाकलं. मग तेव्हापासून तुमची मन पडलेली आहे, तुझ्यासारखे छप्पन लोक पाहिलेले आहे, आहे की नाही? तेव्हापासून मन आहे बरं. जर तुम्ही पाचशे गुन्हेला अठ्ठावीस अठ्ठावीस गुन्हेला पाचशे हे जर केलं तर गुप्त छप्पन, एका एका व्यक्तीने छप्पन छप्पन माणसं मारलेले आहेत, आहे की नाही? तेव्हापासून ती मन आहे, तुझ्यासारखे छप्पन पाहिले, पण त्याचा कोणाला अर्थ माहित नाही अजून, आहे की नाही? असो त्याच्याकडे हे करत नाही. तर तेव्हा प्रसिद्ध राजाला विचारलं की सगळ्यात आखरी शूद्र आला, आहे की नाही? मग शूद्र आल्यानंतर काय केलं की भगवान या शूद्राला शस्त्र चालवता येते, याला याचा अभ्यास आहे, याच्याकडे हा डरपोक नाही आहे, जसं की भीमा कोरेगावचं आहे की नाही, त्यांनी ठाणलं होतं ना तसंच त्यांचं. तर हा त्या मध्ये तो पारंगत आहे, अशा व्यक्तीला तुम्ही या सैन्यामध्ये भरती करसाल का नाही करसाल? प्रसेनजित मला म्हणाला की भगवान मी अशाच लोकांना भरती करणार आहे, म्हणून जे काही तुम्ही दान करता ना, तुम्ही दान करता ना, म्हणून जो शीलवान व्यक्ती आहे तो शिलाचा अभ्यास करत असतो, समाधीचा अभ्यास करत असतो, प्रज्ञेचा अभ्यास करत असतो. म्हणून अशा लोकांना दान केलं तर त्याचं महान फलदान तुम्हाला प्राप्त होते, त्याच्यातून कोणी तुम्हाला टळू शकत नाही. आणि असं बोलायचं कामच नाही की मी दान करतो, मी एवढं दान देतो, मी माझ्यासारखं दानशूर कोण नाही आहे आणि माझ्यासारखं कोणी बाबा दानवान नाही आहे आणि मी तर एवढा एवढा भंतींना दान करतो, असं बोलायचं काम नाही आहे. म्हणून त्याला दान पारमी वाढवण्यासाठी आपण जे करत असतो ना याला महत्व आहे. म्हणून भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे की दान पारमी ज्या व्यक्तीला आपण करत असतो त्याचाच तुम्हाला लाभ होत असतो. म्हणजे दुसरं काय आहे, जो आहे ना दोन गोष्टी सांगितल्या ना, एक शीलवान म्हणजे तो त्याच्यामध्ये सहभागी झाला आणि दुशील म्हणजे अशा लोकांना जर आपण दान केलं तर त्याचं तुम्हाला महाफलदान होत नाही. म्हणून आपण दान देण्यासाठी कधीही आपल्या चित्तामध्ये आपण असं बोलता कामा नये. का बोलता कामा नये? आवश्यक दान केलं पाहिजे, मी त्याच्याबद्दल काही म्हणत नाही, पण तुम्ही जर म्हणत असाल की माझ्यासारखं दानशूर नाही, जर आपण उदाहरण जर घेतलं भगवंताच्या काळापासून किती दानशूर लोक आहेत, आहे का नाही? पहिली कोण आहे सर्वात? नाही, सर्वात प्रथम सुजातापासून सुरुवात आहे, आहे का नाही? मग त्या आईने जर म्हटलं असतं मी जर भोजन दान दिलं, मी या या भोजनामुळे भगवंताला ज्ञान प्राप्त झालं, असं म्हटलं का? नाही, म्हटलं नाही. त्याच्यानंतर विशाखा आईने कधी म्हटलं नाही. त्याच्यानंतर खूप अनेक राजे होऊन गेलेले आहेत. सुदत्त नावाचा आहे ना, त्यांनी कधी म्हटलं नाही की मी दान करतो आणि माझं दान असं झालं पाहिजे. जो जोपर्यंत तुम्ही दान करताना असा हा भ्रम काढून टाकायचा, पण आवर्जून दान केलं पाहिजे सांगून म्हणजे की मी एवढं हेच करतो, मी तेवढं करतो, बिलकुल नाही. माझं कर्तव्य आहे, मी दिलं पाहिजे. आणि हे पुण्य करण्यासाठी तुम्ही जे दान धर्म करतो ना आपण, कोणावर उपकार करत नाही हे लक्षात घ्या. कोणावर उपकार नाही, तुम्ही स्वतःवर उपकार करता की माझी दान पारमी कशी पुष्ट झाली पाहिजे, मी माझ्या दान पारमी कशी वाढली पाहिजे, म्हणून या दानात आपण पुढे जात असतो, वर, वरची पायरी आपण गाठत असतो. मग यांनी जर या दानशूरांनी जर म्हटलं असतं की मी या दान पारमीमुळे मी जर माझं आहे, मी आलो ना, मी आला की संपला माणूस. म्हणून या लोकांचं जो जोपर्यंत ज्या ज्या वेळेस धम्म आपला जिवंत आहे, जो जो आपला धम्म आजीवन आहे, त्या त्या वेळेस या लोकांचं नाव निघणारच आहे. याच्यातून कोणीही काढू शकत नाही. जर काढसाल तर धर्मच नाही, आहे का नाही? म्हणून आजचा जो प्रसंगी कार्यक्रम आहे मार्गशीर्ष पौर्णिमेचा, आपण जे काही दान करता, आपलं हे चार दिवस आहेत, पौर्णिमा आहे, अमावस्या आहे, अष्टमी आहे, या दिवशी दान केलं पाहिजे. आणि प्रत्येक दिवस दान केलं तरी काही हरकत नाही, आहे का नाही? तुमच्यासाठीच आहे. आणि कुठं देता, कसं देता, काय देता हा तुमचा विषय आहे. आणि बिलकुलही असा विषय नाही आहे की मी एवढंच दिलं पाहिजे, मी एवढंच दिलं पाहिजे म्हणून माझं दान पूर्ण होईल, बिलकुल याच्यामध्ये दुविधा करता कामा नये. माझं कर्तव्य आहे, एक रुपया का असेना, तुमच्याकडे पैसे नाही आहेत साफसफाई करा, तुमच्याकडे काही नाही आहे पाणी दान करा, तुमची दान पारमी वाढत वाढत राहते. आणि दानामुळे सर्व गोष्टी आहे. जर याच्यासाठी जर आपण केलं, आणि तुम्ही म्हणसाल की बंतीजी, अजून एक उदाहरण सांगतो तुम्हाला. काही काही लोक काय म्हणतात, काही काही लोक म्हणतात परित्राणानं काय होते, परित्राण पाठ केल्यानं काय होते आणि आम्हाला लाभ होत नाही. का लाभ होत नाही तुम्हाला? त्याचं कारण आहे ना, त्याचं कारण आहे की तुमचे त्याच्यामध्ये श्रद्धा नाही आहे, तुमची त्या परित्राणावर श्रद्धा नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लाभ होत नाही. जर लाभ करून घ्यायचा असेल तर भगवंतांनी जे उदाहरण जे काही आपल्याला सूत्र दिलेले आहे, आहे का नाही? मग अशी काय बोललो तुम्हाला, गर्भमंगलाचे जे सूत्र आहे ना, खूप महत्वाचं आहे माय. कोणालाही कोणाला ज्यांना माहित नसेल ना त्यांनी आवर्जून सांगा, हा गर्भमंगल भंतीजी असले तर फार छान, भंतीजी नसले तर तुम्ही करू शकता, तसं काही नाही. पण कार्यक्रमामध्ये भंतीजी युनाइट केलं तर त्याचा लाभ होतोच. म्हणून हा गर्भमंगलाचा तुमची पायरी आहे. समजा वर शिखर गाठण्यासाठी तुमचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्यांना जर आपल्याला सरळ करायचं असेल, चांगल्या उच्च पदावर न्यायचं असेल तर तुमची पायरी आहे गर्भमंगल हा दिवस केलाच पाहिजे. आणि बौद्धांनी तर सर्वांनी आपण ठाणलं पाहिजे की आपण हा आपली पायरी आहे, आता आपण काही संस्कार तुम्ही केले ते नंतरचा भाग, पण तिथून तुमची सुरुवात होते, म्हणून आपण ते ठाणलं पाहिजे. कधी कधी मग काही काही लोक म्हणतात परित्राणानं काय होते, परित्राण पानानं आमची रक्षा होते काय, पण त्यासाठी तुम्हाला तिथपर्यंत जावं लागेल ना, त्याच्यावर श्रद्धा ठेवावी लागेल ना तुम्हाला, आहे का नाही. मग परित्राणामध्ये काय करतात, गर्भमंगलाचा परित्राण नसला बंतीची काय करतात, बोलतात. काय बोलतात पाली, पाली भाषेमध्ये, मग बोलतात हे तू हंग बगनी आर्या ये जाती या जातो ना बीजानामी सचित पानंग जीविता ओरोपेता तेन सच्चेन सोती ते गब्ब शांती, आहे का नाही. मग काय होते याचा अर्थ माहित नाही, भंतीजी बोलले. याचा अर्थ होतो की जोपर्यंत अंगुलीमाल हा किती डाकू होता तर त्यांचे नऊशे नव्याण्णव लोक मारले तरीही तो अरहंत पदाले पोचला. पोचला का नाही? मग आपण का पोचू शकत नाही? हा तर ठर आपण करत नाही ना, आहे का नाही? त्यांनी ठरवलं की हा जर व्यक्ती आहे नऊशे नव्याण्णव मारले, एक व्यक्ती मार म्हणजे करायचा आहे, हजार होता, नंतर याची सुटका होऊन जाणार, पण भगवंत आहेत ना, तर तो ठाणतात की तू जे गाथा बोललास की आतापासून तू जर तुझ्या शिलामध्ये पुष्ट असेल, तू जर आतापासून जेव्हा मी चिवर घेतलं तेव्हापासून जर तू हत्या केली नसेल या सत्य वचनाने, म्हणजे सत्यक्रिया करतात तेव्हा भगवंत म्हणजे अं, भगवंत सांगतात सत्यक्रिया करायला की अंगुलीमालाला तू सत्यक्रिया कर. सत्यक्रिया काय? सत्य सत्य आहे ना, आहे की नाही? मग ती सत्यक्रिया करतात की मी जर चिवर घेतलं तेव्हापासून मी कोणाची हत्या केली असेल, माझ्याकडून मुंगी मेली असेल, कुठलं मच्छर मेलं असेल, जर हे सत्य जर असेल, या सत्य वचनाने त्या आईची प्रस्तुती चांगल्या प्रकारे ते बाळ चांगलं हो, ते आई सुखरूप बाळाधीन हो, असं ते बोलतात आणि ती आई प्रस्तुत चांगल्या तऱ्हेने प्रस्तुत होते. हे काय सत्य आहे ना? म्हणून भगवंत म्हणतात की तुम्ही जर सत्य या परित्राणावर श्रद्धापूर्वक जर आपण त्याचं श्रवण केलं आहे का नाही? तर त्याचा लाभ तुम्हाला होतो. म्हणून आपण जी काही मार्गशीर्ष पौर्णिमा आहे या निमित्तानं आपण बुद्धभूमीला आलात आणि आपला वेळ दान दिला. असंच आपण छोटं मोठं थोडंसं करता करताच आपण आपल्या शिलामध्ये, आपल्या समाधीमध्ये, प्रज्ञेमध्ये आपण पुष्ट होण्याचं काम करावं. म्हणून शिलाची पारमी आपली वाढवण्यासाठी त्यासाठी तुम्हाला दहा दिवसाचा कोर्स करणं आवश्यक आहे. दहा दिवसाचा कोर्स काय आहे? विपश्यना, आहे का नाही? जाणीवपूर्वक सांगत आहे, कारण की इथं शिबिर होतात ना, त्यासाठी कोणाला माहीत आहे कोणाला माहीत नाही आहे, म्हणून सांगत आहे मी. तर शिलामध्ये पुष्ट कसं होता येईल? तुमच्याकडनं शिलाचं पालन तुम्ही घरी होऊ शकत नाही. इथं जर केलं दहा दिवसाचं जर आपण घरदार सोडलं तर तुमच्या शिलामध्ये तुमचं अं, कोणाची हत्या होत नाही, कोणाची चोरी होत नाही, व्यभिचार केला जात नाही, आहे का नाही? आणि कोणाची निंदा होत नाही, अरे म्हणून असते. त्याच्यानंतर कोणाचं नशापान होत नाही, असे अनेक प्रकारचे म्हणजे आठी शील आपलं. आणि अवेळी जेवण होत नाही, आहे का नाही? आणि उच्या शेना महाशेना होत नाही, आहे का नाही? हे जे गोष्टी आहेत. मग त्याच्यानंतर कुठं नाच गाणे पाहता येत नाही, कोणते सोनं ना नाणं तुमच्यावर असलं तर असू द्या, त्याचं काही नाही. पण हे जे गोष्टी आहेत, काही शृंगार करत नाही तुम्ही, पावडर लाव, लिपस्टिक लाव किंवा फॅरन लवली लाव, हे जे आहे हे तुम्ही वर्ज्य होते इथं दहा दिवसाच्या निमित्तानं. दहा दिवसामध्ये तुम्हाला शिलाचा अभ्यास केला जाते, समाधीचा अभ्यास शिकवला जाते आणि प्रज्ञेचा अभ्यास शिकवला जाते. म्हणून या शिलामध्ये आपण पुष्ट होतो आणि आपली सद्गती करण्यासाठी आपण या जन्मी आपण ते पूर्ण करावं. एवढेच या मार्गशीर्ष पौर्णिमेनिमित्त आपणा सर्वांप्रती मी मंगल कामना करतो. आपण सर्व आलात, आपण जे काही छोटंसं दोन शब्द जे काही प्रवचन ग्रहण केलं, जे जे तुम्हाला ग्रहण करता आलं ते केलं, आहे की नाही? तर हे आपण आपल्या चित्तामध्ये थोडंसं हे करून घ्यावं आणि आपली सद्गती करून घ्यावी, एवढंच या ठिकाणी सांगून इच्छितो. आणि या पौर्णिमेनिमित्त मी सर्वांप्रती मंगल कामना करतो, लाख लाख शुभेच्छा देतो. सर्वांनी हात जोडायचे आहेत, आशीर्वाद ग्रहण करायचा आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। दुःखपत्ताचनि दुःख भयपत्ताचनि भया शोकपत्ताचनि शोका होन्तु सब्बे पिपानिनो। एतावता च अम्मेहि सम्पतं पुण्य सम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब संपत्ति सिद्धिया। दानं ददन्तु सत्थाय शील रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतागता। सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चकानाचयं बलं अरन्तान तेजेन रक्षं वंदामि सपसो। आकाशटा च भूमठा देवानागा महेन्दिका पुण्यं तं अनुमोदित्वा चीर रक्षन्तु बुद्ध शासनं। आकाशटा च भूमठा देवानागा महेन्दिका पुण्यं तं अनुमोदित्वा चीर रक्षन्तु धम्मदेशनं। आकाशटा च भूमठा देवानागा महेन्दिका पुण्यं तं अनुमोदित्वा चीर रक्षन्तु तं संघ परन्ति। भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वबुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते। भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते। भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसंघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते। इच्छितं पतितं तुय्यं क्षिप्रमेव समेचतु। सब्बे पुरेन्तु चित्त संकोपा चन्दोपन्नो रसो यथा। आयुरारोग्य संपत्ति सर्व संपत्तिमेव च ततो निपान संपत्ति इमे नाते समेच्छतु।
सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या आपणा सर्वांच्या प्रती मंगल कामना करतो, मंगल कामना करतो, मंगल कामना करतो. सर्वांचं भलं हो, भलं हो, भलं हो. साधू साधू साधू. सन्नत आहे ना? अं, कोणाला बोलायचं नाही ना? थांबा दोन मिनिटं, बसा बसा. सरनते घ्या सर्वांनी, हात जोडा सर्वांनी. नत्थि मे शरणं अन्यं, बुद्धो मे शरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नत्थि मे शरणं अय्यं, धम्मो मे शरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नत्थि मे शरणं अय्यं, संघो मे शरणं वरं, एतेन सच्चवचेन होतु मे जयमंगलं. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. साधु साधु साधु.
नवीन ते पोरग बाहेर कोण आहे? प्रवीण, ते तुला झालं काहीतरी करून.
श्रद्धेय भंते.